अखेरचा हा तुला दंडवत, लाडवली पुलाला भावूक निरोप. निर्जीवालाही सजीव व्हावंसं वाटेल असा एक आगळा वेगळा निरोप समारंभ आज पार पडला. तब्बल 50 वर्षे अविरत सेवा देणाऱ्या किल्ले रायगड मार्गावरील लाडवली पुलाला आज ग्रामस्थांनी अखेरचा निरोप दिला. याप्रसंगी भावूक होऊन प्रत्येकाने आपल्या आठवणी कथित केल्या. भारतीय संस्कृतीमध्ये सजीव आणि निर्जीव या सर्वांमध्ये परमेश्वर पाहिला जातो. याच भावनेतून महाड ते किल्ले रायगड मार्गावरील लाडवली या पुलाच्या अखेरचा निरोपास समारंभ करण्यात आला. 1974 साली महाडचे ठेकेदार नानकाभाई यांनी हा पूल बांधला होता. कालांतराने किल्ले रायगड मार्गाचे महामार्गात रूपांतर झाले व त्याच्या कॉन्क्रीट रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. याच कामाचा भाग म्हणून लाडवलीचा हा पूल पाडून या ठिकाणी भव्य असा कॉन्क्रीटचा गर्डर टाईप पूल बांधला जाणार आहे. यासाठी या आठवड्यात हा जुना पूल पाडण्यात येणार आहे. मात्र सर्व रायगडवासियांचे भावनिक नाते या पुलाशी जुळले असल्याने आज सकाळी रायगड विभागवासियांच्या वतीने या पुलाचा निरोप समारंभ करण्यात आला. याप्रसंगी पुलाच्या प्रतिमेला हार व नारळ वाढवून पुलाला प्रतिकृती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्रभाकर भुसकुटे, रघुवीर देशमुख, निसार ढोकळे, पोलीस पाटील इलियास ढोकळे, प्रवीण धोत्रे, चंद्रजित पालांडे, ज्येष्ठ नागरिक मनोहर शिंदे, डॉक्टर नितीन मिंडे, पत्रकार महेश शिंदे, शहादत ढोकले, राजन सुळे, समीर देशमुख, मनीषा शिंदे, प्रकाश सुतार, शंभू यादव, रामानंद यादव, भैया वडके, शैलेश बुटाला, मंगेश शिंदे, मिलिंद देशपांडे, SB Surwase, Bapu Mohite, सौ भारती शिंदे, सौ शिल्पा शिंदेसह असंख्य नागरिक उपस्थित होते. महामुंबईसह इलियास ढोकळे, लाडवली, रायगड.
बातमी. बातमी.